जय भीम पब्लिक. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. तर आज 15 एप्रिल, तुम्हाला जसं म्हटलं होतं की भीमगीतांचा कार्यक्रम, महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात आणि आंबेडकर विचारांची तो भीमकन्या दिव्या शिंदे येत आहे. तर तो ब्लॉग आज आहे आणि चला दाखवतो भीमगीताची मैफिल आणि आंबेडकरवादी विचार.
पंचशील नगर मित्रमंडळातर्फे सहर्ष असं स्वागत. पंचशील नगर मित्रमंडळ बोधिसत्व प्रतिष्ठान.
तिकडे जा.
या ठिकाणी ज्यांची आपण इतक्या आतुरतेने वाट पाहत आहात, अशा भीमकन्या, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका.
अपनी शान से जीते, अपनी शान से जीते.
खूप चालू आहे. गल्लीतल्या बाया विहारासमोर बसले, जागाच नाही.
साईडला.
चल पुढे पुढे चल.
बुलंद आवाज भीमकन्या कडूबाई खरात यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर भीमकन्या दिव्याताई शिंदे यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. आदित्य. महाराष्ट्राचे बुलंद आवाज या ठिकाणी भीमकन्या दिव्याताई शिंदे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण दोन्ही हात वर करायचे, दोन्ही हात वर करून स्वागत करायचं. कृपया सर्वांनी बसून घ्यायचंय. या ठिकाणी आपण आपल्या कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा आपण सर्व या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत आराधना गायकवाड आपल्या भिंगारच्या.
जय भीम भिंगारची पब्लिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती. आवाज कसा असायला हवा? पंतप्रधान आवाज जायला हवा नाही का? त्यांना कळायला हवं की पुन्हा एकदा नवीन जोशाने इथे आंबेडकरवादी उपस्थित आहे याचा पुरावा देण्यासाठी जय भीम भिंगारची पब्लिक. जय बात, ये आंबेडकरवादी है. त्यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक स्वाभिमानाच्या शुभेच्छा. आज सगळ्यात जास्त मला महिला दिसत आहेत, सगळ्यात जास्त दिसत आहेत. तर हे प्रमाण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 करताय. आंबेडकर बोलायला सुद्धा दम लागतोय. त्यांना जाऊन सांगा आणि त्यांना हे सांगा की आम्हाला मेल्यानंतर स्वर्गाची काही अपेक्षा नाही. आम्हाला मेल्यानंतर स्वर्गाची काही अपेक्षा नाही. आमचा बाप आमच्यासाठी जिवंतपणे स्वर्ग तयार करून गेलाय आणि त्या स्वर्गात आम्ही राहतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नाही, आमच्या रक्तात भिनले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या श्वासात भिनले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जोपर्यंत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी समर्पित आहे आणि आम्ही जन्माला आलोच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, आम्ही मरणार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. म्हणून जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे तुम्हाला निळेच झेंडे बघायला भेटतील, कारण ती ऊर्जा देऊन जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून आम्ही म्हणतो कि ये जय भीम वाले तो आग है, बाकी तो सब धुआं है. कि ये जय भीम वाले आग है, बाकी तो सब धुआं है. आ जाना कभी मैदान में, दिखा देंगे 500 शूरवीरों ने एक एक को कैसे काटा है. किसी मनुवादी ने मुझसे कहा कि तुम तो नशे में लग रहे हो. हमने कहा कि ये नशा अम्बेडकरवाद का है. किसी मनुवादी ने हमसे कहा कि तुम तो नशे में लग रहे हो. हमने कहा कि ये नशा अम्बेडकरवाद का है. उसने पूछा, क्या ही कर लोगे तुम? हमने कहा कि ये हाथ संविधान से बंधे हैं, वरना दिखा देंगे. उसने कहा, क्या सबूत है इस बात का? हमने कहा कि जिस दिन ये हाथ छूटेंगे, तुम्हें तुम्हारी कब्र से मिला देंगे, याद रखना. उसने कहा, हम पूछना, जिसने भीमा कोरेगांव का वार सहा है, उसने अभी तक अपने आप को अपनी कब्र में रखना मुनासिब समझा है, उनसे जाके पूछो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असं वाटतं की किती बोलू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती, असा कुठला शब्दच पैदा नाही झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय देईल आणि माझं मन भरेल. मी हे बोलते, खूप लोकांना त्या डायलॉग्स बद्दल गैरसमज आहे. ते म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घाबरायची काही गरज नाहीये, पण ती भीती ह्याबद्दल नाहीये की ते कोणी दुसरे होते, ती भीती याबद्दल आहे की त्यांच्या चरित्र्यावरती एक सुद्धा डाग नव्हता. ही भीती आहे मनुवाद्यांना, ही भीती आहे. ही भीती दुसरी कसली नाहीये, ही भीती याची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभर निस्वार्थी होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभर निष्कलंक होते, निर्व्यसनी होते, म्हणून मनुवाद्यांची फाटते आणि म्हणून ते बरोबरी करणार नाही आणि रात्रीच्या अंधारामध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तर आमच्या समोर या आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काही म्हणून दाखवा. आम्ही घरावरती तुळशी पत्र ठेवून बाहेर पडणारी माणसं, आम्हाला घरादाराची काही काळजी नाही. आम्ही जन्माला आलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, आम्ही मरणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. हा जन्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठीच आहे. म्हणून शेवटचं मी सगळ्यांना हेच सांगेल की तुम्ही घाबरतायच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्याबद्दल वादच नाहीये, पण तुम्ही का घाबरताय याचं कारण मला त्यांना सांगू द्या की माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक सुद्धा कलंक नव्हता, एक सुद्धा. मध्ये एवढी ताकद होती की त्यांनी पूर्ण भारत देश हलवून टाकला. तर विचार करा की गुरु काय असेल. शिष्य जर एवढी ताकद ठेवतोय तर गुरुमध्ये काय ताकद असेल. म्हणून आम्ही म्हणतो मानवता कवडीमोल वाटते काय, भाषा बंडखोरीची नुसतीच करशील मित्रा, मग ढसाळ वाचायला फाटते काय.
त्यांना सांगा, बापापर्यंत जायची तुमची ताकद नाही, आधी शिष्याला सांभाळा, आधी नामदेव ढसाळ वाचा, आधी नामदेव ढसाळ काय ते बघा आणि मग बापापर्यंत पोहोचा. आणि मी माझ्या पहिल्या भाषणापासून ते शेवटच्या भी आंबेडकर से डरते थे, वो आज भी डरते हैं और वो डरते रहेंगे. और ये डर हमें अच्छा लगा और ये डर बरकरार रहेगा और ये डर बरकरार हम रखेंगे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातलं एकमेव नाही, जगातलं एकच पॉवरफुल असं नाव आहे ज्यांच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावू शकत नाही. ज्ञानाचं प्रतीक, जगातलं ज्ञानाचं प्रतीक म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर तुम्ही त्यांचे सगळ्यांचे विचारांचे वारसदार आहात. तुम्ही कसं राहिलं पाहिजे की तुमचे कपडे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितले पाहिजे, तुमच्या कपड्यांनी सुद्धा की तुम्ही आंबेडकरवादी आहात हे सांगितलं पाहिजे, तुमच्या चालण्यात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे, तुमच्या वागण्यात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे, तुमच्या बोलण्यात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे. लाखोंच्या गर्दीमध्ये एकटे तुम्ही उठून दिसले पाहिजे की तुम्ही आंबेडकरवादी आहात, तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांची औलाद आहात, तुम्ही आंबेडकरवादी विचारांचे वारसदार आहात. तुम्हाला फक्त काहीच करायचं नाही, तुम्हाला आयुष्यभर एकच नाव जपायचंय आणि ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी सर्वांना विनंती करते की तुम्ही बाकी काहीही करू नका, काहीही म्हणजे काही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे आपल्याला शिकू देत नाही तरी तुम्हाला मेहनत करून शिकायचंच आहे. हे तुम्हाला संघर्ष करू देत नाही तरी सुद्धा तुम्हाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी उठायचंच आहे. तुम्हाला संघटित होऊन संघर्ष करायचा आहे, कारण तो जिवंत होण्याचा, जिवंत असण्याचा पुरावा म्हणजे तुमचा संघर्ष आहे. तुम्ही संघर्ष करताय याचा अर्थ तुम्ही जिवंत आहात. आणि मला असं वाटतं जय भीम ही एकच जात आहे जी संघर्ष करते, जी संघर्ष करते ती जय भीमची जात आहे आणि ती जिवंत आहे, मी असं मानते. एक आवाज स्वाभिमानाचा, एक आवाज स्त्रियांना मुक्ती मिळाली यासाठीचा, एक आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एक आवाज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहोत यासाठीचा, स्वाभिमानाचा, प्रेमाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम.
जय भीम.
आणि आनंदाची बात आहे, आपल्या बापाचा जन्म झाला. आज सगळ्याला आपल्याला तसे पंचशील नगर मित्रमंडळ अजिंक्य भाऊ भिंगारे आणि खरोखर एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला, खरोखर त्यांचे आणि त्यांच्या सहकार्याचे अभिनंदन करते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कडूबाई खरात अडाणी आहे, अडाणी शब्दातून गाणे सादर करणार आहे. माझ्या मायबापाने गोड मानून घ्यावा ही नम्रतेची विनंती आहे. आमची वाजवणार मंडळीचे आभार, बँजो मास्टरचे आभार व्यक्त करते. जर का माझी भीमा जन्माला झालीच नसती, अरे मानवाला माणूस स्थिती अशी राहिली नसती. जर का माझ्या भीमान, माझ्या बाबा, जर का माझ्या भीमान क्रांतीची यावी दिलीच नसती, की औरंगाबाद माई त्याला अशी धरली. बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर. गुलामगिरीला झडू दिला, गुलामगिरीला लावली आता तडा, लावली आता तडा. उद्धार केला माझ्या बापाने. आणि म्हणून म्हणते, जाती धर्माच्या बुडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती धर्माच्या बुडवल्या तोफा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. आम्हा चांगला झोका, आम्हा बांधून ठेवला झोका, हो ज्ञानाचा चांगला झोका. अरे हो गुणवंती सुखार जगती. बाबासाहेब आंबेडकर नाव जन्मले भीमराव सखे गावामध्ये गाव त्याला गावामध्ये गाव त्याला. कुठे जन्मले भीमराव सखे बाई, जन्मले भीमराव सखे बाई.
करणार नाही असं घडून आणलं. महिलांचं दुःख माझ्या भीमान जाणलं. ओ गेलो तुमच्या वाट्याचं चूर आणि साऱ्या देशाचा बाप माझा, साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पावर. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पावर. वा वा. देशाचा बाप माझा, भीमराव पावर. देशाचा बाप माझा, भीमराव बाप माझा, भीमराव पावर. वादाची दाह पुस्तकाने उंचवती स्वाभिमानाने ताट आमची मान. भीमा भीमा तूच आमची शान, भीमा भीमा तूच आमची शान आहे. डोळे पाणवल हरे खाते जेव्हा भीम बया मला. अरे सुट बुट कोट जशी एंट्री रुबाबदार, समोर सारे झुकले खाली नाव भीमराव. भीमा भीमा तूच आमची शान आहे, अभिमान आहे. भीमा भीमा तूच आमची शान आहे.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या, एक्सक्यूज मी,
आलू राहिला आपल्या भावाने.
डॉक्टर होतोय, तुम्हाला स्वतंत्र दिलंय, त्याचा आजच तुम्हाला तो फायदा उचलायचा. बिनधास्त तुम्ही सगळं करा, नाचा, सगळी मजा घ्या. तुम्हाला कुणी अडवणार नाहीये, कुणाचा बाप तुम्हाला विचारणारा नाहीये, कारण स्वतंत्रच तुमच्या बापाने तुम्हाला दिलंय. उठा, त्या स्वतंत्र्याचा आनंद घ्या. आणि की 13 ऑक्टोबरला आणि 6 डिसेंबरला 10-10 कोटीची पुस्तकं नेणारा वर्ग, त्यांना सांगायचं नाही की शिक्षणाचं काय आहे. आमच्या बापाने शिक्षणाचं महत्व तुम्हाला पटवून दिलंय. तुम्ही आम्हाला नका, दिवस आम्ही नाचून गाजवतो. तुम्ही सगळ्यांनी मन सोपता कडुआईंच्या गाण्यांवरती नाचायचंय. गुरं ढोरं फाडून खाणारी माणसं, माणूस फाडायला वेळ लागणार नाही. तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही आम्हाला नेहमीप्रमाणे हिनवलंच आहे. आता आरक्षणाला घेऊन हिनवताय, त्यावेळेस आम्हाला फिजिकली तुम्ही अब्यूज केला, आता मेंटली करताय. तर आमच्यातला तो महार जातीचं जे रक्त आहे ना, ते तुम्ही बाहेर काढायला लावू नका. आम्ही संविधानामुळे शांत आहे, आम्हाला तसंच राहू द्या. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारांमुळे जिवंत आहेत, तुम्ही जिवंत आहेत याचं तुम्ही शुकर मानवा. नाहीतर आम्ही ती माणसं आहेत, आम्ही ती माणसं आहेत की आम्ही 500 जण घेऊन गेलो होतो, 28,000 कापले होते. कुणी विचारलं नाही की तुला काय म्हणून जन्माला यायचंय. जर मला कुणी विचारलं असतं की तुला काय म्हणून जन्माला यायचं, तर माझं उत्तर असतं की जन्माला जर येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हात लावलेलं पुस्तक म्हणून येईल. मी जन्माला जर येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी संघर्ष केला आणि त्या संघर्षानंतर दमून ज्या झाडाच्या सावलीखाली बसले, ती सावली वाघीण म्हणूनच जन्म. बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
एकदा दिव्या जायला जागा द्या, पुढचा कार्यक्रम आहे त्यांना.
कुंकू लाविलं कुंकू लाविलं माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान.
गुणी कलाकार आहे.
आता खरोखर तर मुलीचंच काम आहे आणि कशी माझं जवळ जवळ खाका वाहून जाये. इकडं तिकडं बघू नको बापा भीमराव आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाये, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाये, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाये, माझ्या बापाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाये, माझ्या भीमा. हे 1891 साल जन्म आलं भीमाईचं. घटनेच्या त्या पानात पाये, घटनेच्या त्या पानात पाये, संविधानाच्या पानात पाये, माझ्या बापाचा दरारा आहे. बाबाच्या उपकाराची ठेवणी या गाणं, त्या धनवेच्या धम्मानं लिहिलं या गाणं. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा. या भीमाची औलाद आहे बेटा, आणि शिरला त्याला कायदेशीर सोडा. पाहून प्रगती आमची का उठतो मोठी गोळा. भर चौकामध्ये, भर चौकामध्ये दाखवा काळ्या असतो भीमच्या व्यक्तीचा सोहळा, सोहळा, सोहळा. भर चौकामध्ये दाखवा काळ्या भीमच्या व्यक्तीचा सोहळा.
बघा, चार मुलं माती जाऊस तर शनाच्या गौरा थापून मायनं लेकरांची पाळ पोषणपणा केला. म्हणून म्हणते, भीम परदेशी असता आठवणी बसता बसता, भीम परदेशी असता आठवणी बसता बसता, दुःख विसरून जाई. अरे जातीवादी भुकाची सारखी, जातीवादी भुकाची सारखी. अरे घटना तुमच्या बापाची नाही आहे. असं सांगताय. अरे भीमाचा कायदा बदलण्याची आहे का रे तुमची लायकी? माझ्या बापाचा कायदा बदलण्याची आहे का रे? बाप माझा ग, किती तो भाषण देई. बाप माझा ग, किती तो भाषण देई. माई बापा भीमाचा. माई बापा भीमाचा. बापू खातो त्या भाकरी, बाबासाहेबांची
कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी ज्यांनी